ताळनेरला रेशन दुकानातून प्लास्टिक तांदळाचा पुरवठा नागरिकांचे आरोग्य बिघडले शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील रेशन दुकानातून प्लास्टिक भेसळयुक्त तांदळाचा पुरवठा केला जात असल्याची धक्कादायक बातमी पुढे आली आहे थाळनेर येथील महिला मंगलाबाई तुकाराम मराठे यांनी थाळनेर सरपंच मेघा संदीप पाटील यांच्याकडे तक्रार केली असून सदर बाबतीत नेमकं काय आहे हे सरपंच मेघा पाटील यांनी जाणून घेतले मंगलाबाई मराठे यांनी रेशन दुकानातून घेतलेल्या तांदळाची खिचडी बनवण्यासाठी वापर करत असताना त्यांना तांदूळ हा अलगद पाण्यावर तरंगत असल्याचे दिसून आले त्याचप्रमाणे हलका तांदूळ वेगळा करून त्या तांदळास तव्यावर टाकून भाजले असता प्लास्टिकचे दाणे असलेला तांदूळ जळून एकत्र जमा झाल्याचे चित्र समोर आले असल्याने सदर संपूर्ण माहिती व घडलेल्या सत्यस्थितीची सरपंच मेघा पाटील यांनी व्हॉट्सअपद्वारे शिरपूर तहसीलदार महेंद्र माळी यांना संपूर्ण घटनेची माहिती दिली असून थाळनेर येथील सरपंच मेघा संदीप पाटील जिल्हा परिषद सदस्य शिरसाट उपसभापती विजय बागुल यांनी थाळनेर येथील स्वस्त धान्य दुकान क्रमांक महाला भेट देऊन तेथील शिल्लक असलेल्या तांदूळाच्या स्टॉकची पाहणी केली असता त्यात प्लास्टिक दाणे मिश्रित तांदूळ आहे असं निदर्शनास आले असून शिल्लक तांदळाचा साठा रेशन दुकानात उपलब्ध आहे त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधी यांनी आपल्या भावना देखील व्यक्त केल्या मी राजे तालुका शिरपूर जिल्हा आम्ही तांदूळ घेतो सहा नंबर किराणा रेशन रेशन दुकान आहे तिथून आम्ही रेशन घेतो त्या रेशनमध्ये तांदूळामध्ये सगळे प्लास्टिकचे तांदूळ निघालेले आहे आम्ही धुतो त्यावेळेस वरती तांदूळ येतात हो खोक तांदूळ येतात हो आणि सकाळी मी त्या बाळ तांदूळ वाढले तर सगळे प्लास्टिक तांदूळ असे गोळा झाले लाडूसारखे आणि आजूबाबत एक वाटा माटीमध्ये मी काढून ठेवले तांदूळ आणि त्याच्यामुळे रात्री पण त्रास झाला आम्हाला पोटामध्ये पण दुखत होतं पण आम्ही काय बोलतो सकाळी माझ्या मुलाला बोलली तर बो हे काय बघा तर आप्पा पण होते आपण पण दाखवलं आपण पण तेच सांगितलं की तांदूळ प्लास्टिक येत बो सरपंच सरपंचाला फोन केला त्यांना पण सांगितलं त्यांनी पण तेच सांगितलं आम्हाला तर दादानी पण तेच सांगितलं की दोन तीन लोक आहेत आमच्याकडे तक्रार आलेली बो नमस्कार असं हळंदेचे काही ग्रामस्थांची तक्रार आली होती की तांदळामध्ये काही प्लास्टिकचे कण आढळून येत आहेत प्लास्टिकचे तांदूळ आजू हो आहे आणि ते त्या प्रकारचे व्हिडिओ त्यांनी शेअर केले असं तांदूळ जो आला असता तो एकत्र झाला आणि चिटकून बसला त्याच्यानंतर हे जे प्लास्टिकचे तांदळाचे कण आहेत ते, ते पाण्यात तरंगले त्याच्यावरनं त्याच्यात काहीतरी असं मिसा आहे असं भिसा आहे असं लक्षात आलेलं आहे आणि ग्रामस्थांच्या या तक्रारीची दखल घेऊन आम्ही सर्व पदाधिकारी रेशन दुकानावर चौकशीसाठी आलो आणि तिथेही काही अंश ते आम्हाला सापडून आलेलं आहे त्याच्यानुसार ह्या सर्व ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं मी सकाळी व्हॉट्सअपच्या माध्यमाने तहसील मान्य तहसीलदार साहेबांना या गोष्टीची कल्पना दिलेली आहे त्यांची आपली तक्रार त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि सुद्धा याच्यात काळजीपूर्वक आणि अजून याच्याने दखल घ्यायचं काल आमच्याकडे गावातीलच रेशन कार्डधारक आहे त्याच्यातील काही रेशन कार्ड धारकांचे आमच्याकडे काही तक्रारी आल्या त्या तक्रारींमुळे त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना जो रेशन दुकानातून जो तांदूळ मिळाला त्याच्यामध्ये प्लास्टिकचा तांदूळ निघालेला आहे आणि तो त्यांनी म्हणजे पाण्यात टाकून पाहिला तर तो तरंगत होता त्याच्यानंतर तव्यावर टाकून त्यांनी दारून पाहिला असता तर तो गोळा झाला तर याच्यावरनं तर सिद्ध झालं की तो तांदूळ जो होता तो प्लॅस्टिकचा होता आणि त्यांना काही म्हणजे त्या त्याच्यामुळे त्यांना वेगवेगळे प्रकारचे त्रासही झाले पोट दुखणे किंवा संडास होणे अशा प्रकारचे त्यांना त्रास झाले तर आम्ही थांबेर गावाचा सरपंच आदरणीय मेघाताई संदीप पाटील त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य त्यांचे प्रतिनिधी आदरणीय पेन्शनभाऊ सर आणि मी उपसभापती विजय बाबूल आम्ही प्रत्यक्ष दुकानावर जाऊन त्या गोण्या चेक केलं किंवा तांदळाच्या पिशव्या चेक केल्या असता आम्हाला काही अंशी त्या ठिकाणी तशा प्रकारचे दाणे आढळून आले पाण्यात टाकल्यास ते तरंगले आणि त्याच्यामुळे आम्ही जे काही आहे म्हणजे आदरणीय मेघाताई यांनी तहसीलदार यांच्याकडे तशा प्रकारच्या तक्रारीही दिलेल्या आहेत तर अशा प्रकारचे जे काही आरोपी असतील किंवा जे असे चुकीच्या पद्धतीने जर काम करणारे असतील तर त्यांची हैगाई केली जाणार नाही या प या पद्धतीने आम्ही सर्व पदाधिकारी थंडर गावातील आम्ही आमच्या तुमच्या मार्फत तो इशाराही त्यांना देऊ शकतो शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील स्वस्त धान्य दुकानात अर्थात रेशन दुकानात माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या च्या अन्न धान्य पुरवठामध्ये प्लास्टिक तांदळाचा समावेश झाला असून प्लास्टिक धाण्याचा तांदूळ हा इतर तांदूळामध्ये मिक्स करून जनतेस वाटप करण्यात आल्याची घटना आज उघडकीस आलेली आहे आणि फालनेर येथील मंगलाबाई मराठे यांना या तांदळाची वाटप झाली आणि त्यांनी तो तांदूळ घरी घेऊन त्याची भात खिचडी केली असता त्यात हा प्लास्टिकचा तांदूळ आहे असा प्रकार उघडकीस आल्याचे चित्र दिसत आहे शासन या पुरवठा करण्यावर पुढे काय कारवाई करणार जनतेचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे याबद्दल आता शासन पुढे काय कारवाई करणार हे आपण बघणार आहोत तत्पूर्वी थांबणार येथील झालेली घटना नेमकी काय आहे हे आपण आज बघणार आहोत